Income टॅक्सच्या स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही. करदात्यांना गेल्या वर्षीप्रमाणेच भरावा लागणार कर. मोदी सरकारचा आजचा शेवटचा अर्थसंकल्प. अर्थसंकल्प म्हणजे टोपी घालण्याचा प्रकार, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. अजित पवारांना क्लीन चिट हीच मोदींची गॅरंटी. शिखर बँक घोटाळा प्रकरणावरून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. फडणवीस आता पाव उपमुख्यमंत्री. माझा शब्द पाळला असता तर आज 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले असतात, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना टोला. गेल्या 5.5 तासांपासून रोहित पवारांची ईडी चौकशी. रोहित यांच्यासाठी आजी आणि आजोबा मैदानात, तर ईडीच्या कारवाई विरोधात शरद पवार गटाकडून उपोषण. ठाकरे गटाला आणखी एक धक्का. सूर्यकांत दळवींचा भाजपमध्ये प्रवेश, तर रायगड लोकसभा मतदारसंघावर भाजपचा फोकस, आणखी प्रवेश होण्याची शक्यता.